आज शिवजयंतीच्या अतिशय पवित्र दिनी आज आपले सगळ्यांचे लोकप्रिय अभिनेते गोविंदाजी यांच आज शिवसेनेमध्ये मी मनापासून स्वागत करतो त्यांचं मनापासून अभिनंदन खूपच अतिशय डाऊन टू अर्थ असलेले आणि सगळ्यांना आवडणारे आणि समाजामध्ये लोकप्रिय असले गोविंदाजी यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो शिंदेसाहेबांचं आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांचं मी धन्यवाद देतो तसेच शुभेच्छा प्रदान करतो आजच्या या दिवशी मी या पक्षात प्रवेश करणे हे मला असं वाटतं की देवापासून मिळालेलीच कृपा आहे व प्रेरणा आहे मी दोन हजार चार ते नऊ सुरुवातीला मध्ये असताना बाहेर पडल्यावर मला असं वाटलं होतं की आता पुन्हा कदाचित मी या बाजूला दिसणार नाही परंतु दहा पासून चोवीस या चौदा वर्षाच्या वनवासानंतर सुरुवात रामराज जिथं आहे तिथेच त्याच पक्षात आदरणीय एकनाथ साहेबांच्या कृपेनं आज मी पुन्हा या पक्षात आलो वाई आहे वाईपा ही प्रार्थना आहे की या शुभेच्छा या मनापासून आपण सगळे दिलेले कृपा त्याला मी हिमाल मी कसं पार पाडेल अशी आई पाई प्रार्थना करतो